N P K slurry कशी बनवावी जाणून घ्या फक्त एका मिनिटामध्ये. सर्वप्रथम आपल्याला एका टाकीमध्ये दोनशे लिटर पाणी घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला शंभर ग्रॅम एन पी के जीवाणू टाकायचे आहेत. टाकीतील पाणी नंतर चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे आणि याचमध्ये आपल्याला एक लिटर आंबट ताक टाकायचं आहे. नंतर आपल्याला पाणी चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला पुन्हा दोन किलो काळा जैविक गूळ मिसळायचा आहे. चांगल्या प्रकारे बारीक करा, मिसळा आणि नंतर पूर्ण गूळ विरघळेपर्यंत ती टाकी आपल्याला ढवळायची आहे. आणि त्यानंतर सावलीमध्ये ती टाकी ठेवायची आहे. अ, चांगल्या सुती कपड्यानं त्याला वरनं झाकून घ्या आणि ही टाकी आपल्याला दहा ते बारा दिवस तशाच प्रकारे सावलीमध्ये ठेवायची आहे. दर दिवशी आपल्याला काय करायचं आहे, अ, एकदा काठीच्या साहाय्यानं ते जे काही द्रावण आहे ते चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे आणि नंतर पुन्हा एकदा झाकून तसंच सावलीमध्ये दहा ते बारा दिवस ठेवायचं आहे. दहा ते बारा दिवसानंतर त्या द्रावणाला एक उग्र वास यायला सुरू होईल. त्यावेळेस तुम्ही समजू शकता की तुमची एन पी केची स्लरी तयार झालेली आहे. तयार झालेली स्लरी तुम्ही वस्त्रगाळ करून घेऊ शकता एका सुती कापडाने आणि तुमच्या प्लॉटमध्ये आळवणीसाठी किंवा ड्रिपच्या साहाय्याने वापरासाठी ती वापरू शकता. लक्षात ठेवा, ही तयार झालेली स्लरी तुम्ही फक्त एक एकरासाठी वापरू शकता आणि एकदाच वापरू शकता. चला तर मित्रांनो, अशा शेती निगडीत नवीन नवीन माहितीसाठी कृषि डॉक्टर या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.